ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आजर्यात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे शानदार लोकार्पण, शिवभक्तांचा जनसागर उसळला. आजर्यात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे शानदार लोकार्पण झाले. राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे हे होते. उद्घाटनानंतर नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात आली.
एकता व समतेचा संदेश देणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. माझ्या हस्ते आज झालेल्या लोकार्पण सोहळ्याने माझे आयुष्य धन्य झालं. हा दिवस नेहमीच माझ्या स्मरणात राहील. आमदार शिवाजी पाटील, अरुण डोंगळे व संताजी घोरपडे कारखाना चेअरमन नावीद मुश्रीफ यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी आमदार शिवाजी पाटील यांनी आमदार फंडातून दहा लाखाचा निधी तर अरुण डोंगळे यांनी आपल्या कुटुंबियांतर्फे पुतळ्यावर छत देण्याची घोषणा केली. या कार्यक्रमास माजी आमदार के पी पाटील, श्रीमती पद्मजा आपटे, शिवाजी प्रतिष्ठान अध्यक्ष बापू टोपले यांच्यासह सर्व सदस्य, अंजुमचे अध्यक्ष आलम नायकवाडे, अशोक चराटी, गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, अनिकेत चराटी, तहसीलदार समीर माने, गटविकास अधिकारी संजय ढमाळ, नगरपंचायत मुख्याधिकारी सूरज सुर्वे, जयवंतराव शिंपी, अभिषेक शिंपी, बाळ केसरकर, किरण कांबळे यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बशीर मुल्ला, आजरा.